नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, त्याआधी पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. नवी मुंबईतील खारघर परिसरात ज्वेलर्स दुकानावर दरोडा. दरोड्यानंतर हवेत गोळीबार करून चोरटे पसार. घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. नवी मुंबईतील दोन महिलांच्या हत्या प्रकरणी नागरिकांमध्ये तीव्र संताप. अक्षता म्हात्रे, यशस्वी शिंदे यांना न्याय मिळावा, महिला वर्ग आक्रमक. पनवेल उरणच्या प्रकल्पग्रस्तांनी घेतली sharad pawar यांची भेट. निवेदन देत प्रकल्पग्रस्तांनी मांडल्या आपल्या विविध समस्या. आणि कोलाडच्या कुंडलिका नदीवर रिव्हर राफ्टिंग. राफ्टिंगचा थरार अनुभवण्यासाठी हजारो पर्यटक कुंडलिका नदीवर दाखल. पाहूया सविस्तर वृत्त. नवी मुंबईतून एक सर्वात मोठी बातमी समोर येते. खारघरमध्ये एका ज्वेलर्सच्या दुकानात तीन आरोपींनी दरोडा टाकल्याची घटना घडली आहे. हे आरोपी पिस्तूल घेऊन बी एम ज्वेलर्स सेक्टर तीस खारघरमध्ये घुसले आणि त्यांनी सोने चांदीची चोरी केली आहे. आरोपींनी हेल्मेट घालून दुकानात प्रवेश केला आणि लाखो रुपयांचा माल चोरून नेलाय. चोरी करताना त्यांनी हवेत फायरिंग देखील केलंय. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलीस तपास करतायत. नवी मुंबई आणि उरण परिसरामध्ये अक्षता म्हात्रे आणि यशस्वी शिंदे या दोन्ही महिलांवर अत्याचार करून त्यांची हत्या करण्यात आली आहे. या आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे, यासाठी नवी मुंबई आणि उरण शहरात नागरिकांमध्ये संतप्त प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत. नवी मुंबईमधील अक्षता म्हात्रे आणि उरणमधील बावीस वर्षीय तरुणी यशस्वी शिंदे या दोघींवर जे प्रसंग झालेत ते दोन्ही सारखे असल्याचं बोललं जातंय. तर यावेळी पोलीस स्टेशनला मुलीची तक्रार दाखल झाल्यानंतर बहात्तर तासानंतर मृतदेह ताब्यात येतो असे का? तुमच्या घरात लेकी नाहीत का? एकीकडे लाडकी बहीण योजना राबवायची आणि दुसरीकडे स्त्रिया असुरक्षित असल्याचं पाहायला मिळतंय असं महिला वर्गातून बोललं जातंय. तर यापुढे पोलिसांनी मिसिंग दाखल न करता लगेच तपास सुरू करावा, उरणमधील घटनेतील मुलीला शोधलेच नाही असं देखील नागरिकांकडून बोललं जातंय. पोलिसांनी आरोपीला लवकरात लवकर ताब्यात घ्यावे, फास्ट ट्रॅक करून आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, हीच शेवटपर्यंत मागणी असेल असं आता उरणकर नागरिकांकडून बोललं जातंय.
तर नवी मुंबई व उरण परिसरामध्ये अक्षता म्हात्रे व यशस्वी शिंदे या दोन्ही महिलांच्या झालेल्या हत्येप्रकरणी नागरिक आता संताप व्यक्त करताना दिसत आहेत. या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाच्या महिला सरचिटणीस भावना घाणेकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात नेमकं काय म्हणालेत.
नमस्कार, माझं नाव भावना घाणेकर, राष्ट्रवादी काँग्रेस महिला सरचिटणीस आणि विभागीय अध्यक्ष म्हणून मी सध्या काम करते. महिलांच्या सोबत महिलांसाठी काम करत असताना महाराष्ट्रामध्ये असं प्रामुख्याने जाणून येतं की महाराष्ट्रामध्ये अनेक महिलांवर अत्याचाराच्या केसेस वाढत आहेत. यशस्वी शिंदे उरणची आमची लेक, तिच्यावर अत्याचार झाला. नुकतीच बघितलं आपण संपूर्ण नवे अक्षता म्हात्रे हिची सुद्धा केस ही बलात्काराच्याच एक पुजाऱ्याने तिच्यावर बलात्कार केला, सामूहिक बलात्कार तिच्यावर झाला आणि अशाच पद्धतीने यशस्वी शिंदेवर सुद्धा बलात्कार झाल्याची घटना, बलात्कार करून तिचा खून केल्याची घटना त्या ठिकाणी घडली. तिचा या अशा जर घटना घडत राहिल्या तर आमच्या लेकीबाळी ह्या सुरक्षित नाहीये. पहिली गोष्ट तर ज्या जेव्हा केस जेव्हा आमची मुलगी आमच्या मुली जेव्हा घरातून बाहेर जातात आणि आम्ही एफ आय आर देण्यासाठी पोलीस स्टेशनला पोहोचतो तेव्हा पोलिसांकडून कधीतरी दिरंगाई झाल्याचं आम्ही बघितलेलं आहे. फोन ट्रेसिंगला जाणं किंवा त्याच्या लगेच कारवाई त्याच्यावर करणं याकडे कुठेतरी दुर्लक्ष होताना आपण बघत आहोत. अशा खऱ्या अर्थाने जर लेक मुलगी घराच्या बाहेर गेली तर ती मिसिंग न समजता तिला कदाचित किडनॅप केली असेल का असा सुद्धा दृष्टिकोन पोलिसांनी नजरेसमोर ठेवून पोलिसांनी कारवाई त्वरित करायला पाहिजे. आमच्या लेकी ज्या वेशीवर टांगेपर्यंत लत्तर तुम्ही वाट बघणार आहात का असा सुद्धा प्रश्न माझ्यासारख्या महिलेला पडला आहे.
मॅडम, क- कुठेतरी अ, पोलीस ठाण्यामध्ये किंवा पोलीस खात्यामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या घटना ज्या आहेत घडत आहेत, तर त्याबद्दल काय सांगाल?
महिला कुठल्याही क्षेत्रामध्ये खरं तर सुरक्षित नाहीत. मग त्या पोलीस असू दे किंवा नोकरदार महिला असू दे किंवा घरकाम करणाऱ्या महिला असू दे किंवा कौटुंबिक घर सांभाळणाऱ्या महिला असू दे, कुठल्याही क्षेत्रामध्ये आज महिला सुरक्षित नाही. कारण का आपण बघतो समाजाचं एक दडपण असतं आणि आपण जर कंप्लेंट केल्याच्या नंतर आपल्याला जर प्रतिसाद नाही मिळाला तर कुटुंब आपल्याला किती पद्धतीने साथ देईल ह्याची सुद्धा दडपण महिलांच्या मनामध्ये असल्या कारणाने अशा बऱ्याचशा केसेस या आतमधल्या आतमध्ये महिला मनातल्या मनात ठेवून अत्याचार सहन करतात. विविध खात्यामध्ये बघाल त्यांचे वरिष्ठच असतात, ते महिलांवर अत्याचार करतात, पण परंतु ते कुठेतरी सांगायला घाबरतात कारण त्यांची नोकरी असू दे किंवा त्यांना घरातून किती सपोर्ट होईल हे माहिती नाही. तर अशा महिलांना माझ्या तुमच्या या माध्यमातून मला सांगायचं आहे, चॅनलच्या माध्यमातून मला विनंती करायची आहे की अशा सगळ्याच महिला ज्या आहेत त्यांनी पुढे आलं पाहिजे आणि अन्याय अत्याचार सहन न करून अन्यायाला वाचा फोडली पाहिजे. प्रत्येक महिलेने जर असा विचार केला तरच आम्हाला कुठेतरी महिलांना स्वतःहून न्याय मिळेल.
उरणचं प्रकरण कुठंतरी लव जिहादचं प्रकरण आहे असं कुठेतरी म्हणलं जाते, त्याबद्दल?
बघा, उरण हे जे काय आहे हे उरण समूह विविध संस्कारित उरण आहे खरं बघाल तर. विविध जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी वास्तव्याला आहेत. मुस्लिम असू द्या किंवा सगळ्याच समाजाचे लोक जे आम्ही सलोख्याने त्या ठिकाणी एकत्र राहतो. आमच्या असलेले कोणते सण असू द्या किंवा त्यांचे असलेले सण असू द्या, आम्ही एकत्रितरित्या साजरे करतो. त्यामुळे लव जिहाद हा प्रकरण उरणमध्ये नाही घडलेला आहे. विविध ही मानसिकता बदलण्याची गरज आहे. या ठिकाणी कुठल्या समाजाचाच पुरुष महिलांवर अत्याचार कसा करतात असं नाही. लोकांची मानसिकता ही बदलली गेली पाहिजे. आपण बघाल तर तो मुसल मुस्लिम जो समाजाचा मुलगा होता तो आमचा उरणचा नव्हता, तो बाहेरून आलेला होता. त्यामुळे या प्रकरणाला आम्ही लव जिहाद हा प्रकरण मानू शकत नाही.
कुठेतरी उरणकरांकडून अशी पण मागणी होती की आरोपींना आमच्या ताब्यात द्या, त्याला आम- काय करायचं आम्ही करू.
बघा, साहजिकच आहे, माणसाची शेवट माणसामध्ये उद्रेक निर्माण होतो आणि अशा प्रकारची घटना आमच्या उरणमध्ये आजवर कधी घडली नव्हती. त्यामुळे उरणवासियांना हा धक्काच आहे. त्यामुळे ते जे काय मागणी करतात ती साहजिकच आहे. आता कायद्याच्या चौकटीत जाऊन ते कितपर्यंत शक्य होईल आम्हाला माहित नाही, पण आम्हाला असं वाटतं अशा नराधमांना आमच्या ताब्यात द्या. आम्ही किती दिवस कॅन्डल पेटवणार? कधीतरी त्यांना पण चौकात पेटवायची गरज या निमित्ताने आम्हाला महिलांना वाटते.
पोलिसांकडून काय अपेक्षा आहे?
पोलिसांनी त्यांना लवकरात लवकर जेलबंद करावा. आरोपी मोकाट फिरतोय. आज आमची लेक गेली, ज्यांच्या घरातली गेली त्यांना किती दुःख असेल आणि आज आरोपी मोकाट फिरत असेल तर हे योग्य नाही.
अ, एवढी मोठी घटना घडलेली आहे, महिला आयोगाचे अध्यक्ष आणखी त्यांना भेट देण्यात आलेली नाही.
महिला आयोगाच्या अध्यक्षांना मी मेलद्वारे पत्र केले पत्र दिलेलं आहे की महिला आयोगाने या सगळ्या प्रकरणाची लवकरात लवकर त्वरित दखल घ्यावी.
राष्ट्रवादीचे नेते प्रशांत पाटील यांचं काही दिवसांपूर्वी दुःखद निधन झालं. त्यानंतर sharad pawar आंनी प्रशांत पाटील यांच्या कार्यकर्त्यांची भेट घेतली आहे. सगळ्या काही गोष्टी आपल्या हातात काही नाहीये, संकट येतात जातात, त्यावर आपण मात करायचं असं पवारांनी कार्यकर्त्यांना यावेळी संबोधित करताना म्हटलंय. यावेळी नवी मुंबई येथील पनवेल उरण या भागातील प्रकल्पग्रस्तांनी sharad pawar यांची भेट घेतली आहे. प्रकल्पग्रस्तांनी विविध विषयांचं निवेदन sharad pawar आंना दिलंय. यावेळेला महिला सरचिटणीस भावना घाणेकर, sharad pawar गटाचे जिल्हाध्यक्ष सुरेश टोकरे आदींसह प्रकल्पग्रस्त उपस्थित होते.
तुम्हा सगळ्यांची मदत करण्याची भूमिका त्यांनी फार काढली. दुर्दैवानं आज ते आपल्यामध्ये हयात नाही. सगळ्याच गोष्टी काही तुमच्या माझ्या हातात नाही. काही गोष्टी ज्या घडून जातात आणि ते ज्याचा विचार आपण कधी केला नाही, ज्या घडून गेल्या, आज प्रशांत पाटील आपल्यामध्ये नाही आहे.
व्यक्ती येते, व्यक्ती जाते, संकट येतात, त्यावर मात करायची असते. आता जे सांगण्यात आलं की आम्ही अस्वस्थ आहोत, अस्वस्थ असण्यासारखी स्थिती ही गोष्ट खरी आहे, पण त्या संकटाला मात करण्याच्या संबंधीची भूमिका घेणं लोक असतात, छोटे कुटुंब लोक असतात, त्यांनी या संकटाला कसं तोंड द्यायचं? आपण जर धीर सोडला तर सामान्य कार्यकर्ता हा उद्ध्वस्त होतो किंवा धीर सोडतो. प्रशांत गेले त्याचं दुःख आहे, पण तरी या गोष्टी तुमच्या माझ्या हाताच्या बाहेरच्या आहेत, त्या गोष्टीला सामना करणं, तोंड देणं ही जबाबदारी आपल्याला टाळता येणार नाही.
रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन खुजारे मार्गे बोर्ली रस्त्याचं डांबरीकरण काम मे ते जून महिन्यादरम्यान करण्यात येत होतं. मात्र पाऊस चालू झाल्याने काम अपूर्ण अवस्थेत असून खुजारे हद्दीतील रस्त्याच्या एका बाजूने संरक्षण कट्टा बांधला गेल्या कारणानं रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने पाण्याचा प्रवाह रस्त्यावर येतोय. परिणामी रस्त्यावर ढोपरभर पाणी साचून चारचाकी दुचाकी वाहन चालकांना तारेवरची कसरत करत प्रवास करावा लागतोय. सदर बाब लक्षात घेता शिंदे गट शिवसेना यांच्याकडून संबंधित सार्वजनिक बांधकाम खात्याचे अभियंता लुंगे यांना समस्या लवकरात लवकर सोडवण्यात यावी असं कळवण्यात आलं होतं. याची दखल घेत अभियंता लुंगे व शेटे यांनी वेळेत ठेकेदाराकडून घटनास्थळी उपस्थित राहून मार्ग काढत समस्या सोडवण्यात आल्या आहेत. यावेळी खुजारे येथे श्रीवर्धन विधानसभा संपर्क प्रमुख सचिन पाटेकर, नवनिर्वाचित तालुका प्रमुख सुरेश मिरगल, संघटक रफिक जहागीरदार हे देखील उपस्थित होते. मनसेच्या सहकार सेना शहर अध्यक्षपदी नियुक्तीपत्र नितीन शंकर गोवळकर यांना देण्यात आले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख raj thackeray यांच्या आदेशाने मनसे नेते अविनाश अभ्यंकर, राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर तसेच जिल्ह्याचे सचिव संतोष नलावडे, राहुल कामत, बिपिन नाईक, दिलीप जाधव, संपर्क अध्यक्ष रत्नागिरी सिंधुदुर्ग तालुका अध्यक्ष अमोल साळुंखे, तालुकाध्यक्ष विश्वनाथ डोळस, शहराध्यक्ष अभिनव बुरण, तालुका सचिव संदेश साळवी, शेतकरी सेना तालुकाध्यक्ष सुरेश घाग, वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष राजू खेतले, सहकार सेना तालुकाध्यक्ष विनोद नागेश चिपळूणकर. यावेळी सहकार सेना शहर अध्यक्षपदी नियुक्तीपत्र नितीन गोवळकर यांना देण्यात आलं. या प्रसंगी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पर्यटकांना भुरळ घालणारी रिव्हर राफ्टिंग हे एक नदीतून राफ्टमार्फत भटकंती करण्याची एक वेगळीच मज्जा अनुभवता येणारी एक उत्तम राफ्टिंग. महाराष्ट्रासह देशभरातून हजारो पर्यटक हे राफ्टिंग करण्यासाठी रायगड जिल्ह्यातल्या कोलाड परिसरातील कुंडलिका नदीवर येतात. एकूण बारा किलोमीटरचा हा प्रवास संपूर्ण प्रशिक्षण देऊनच करता किंवा अनुभवता येतो. अठरा वर्षापासून पुढे असणाऱ्या युवकांना या रिव्हर राफ्टिंगसाठी प्रवेश किंवा राफ्टिंग करण्यासाठी घेतलं जातं. असाच रिव्हर राफ्टिंगचा थरार आणि कोलाडच्या कुंडलिका नदीवरील सुरू असलेला राफ्टिंग काय असतो, एका राफ्टवर किती माणसे बसू शकतात, त्याचा थरार कसा असतो हे कोलाडच्या कुंडलिका नदीवर पाहायला मिळतंय.
मैं उड़ीसा से हूँ, मैं जॉब करती हूँ मुंबई में। सो हस्बैंड लेके आए, पहली बार राफ्टिंग था, राफ्टिंग एक्सपीरियंस बहुत अच्छा लगा और हमारे जो गाइड थे वो भी बहुत अच्छे हैं एंड थोड़ा रिलैक्सिंग लगा। और यहाँ पे इतना बढ़िया एक्सपीरियंस मुंबई के पास में, ये अनबिलीवेबल है, सब नेचुरल है एंड it was amazing. सबको एक बार तो ट्राई करना चाहिए मेरे हिसाब से.
तो हम लोग है उड़ीसा से बेसिकली, बट दोनों अभी काम कर रहे हैं मुंबई में. मेरा तो ये थर्ड टाइम है, मैडम को फर्स्ट टाइम मैं यहाँ पे लेके आया and she enjoyed the ride like anything. तो अभी हम लोग फिर से सोच रहे हैं कि after like couple of months again we are thinking to again come back.
Bahujan विद्यार्थी संघटना पेण शहराच्या वतीने दहावी व बारावी विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ पेण महात्मा गांधी वाचनालय येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला विद्यार्थी संघटनेचे रायगड जिल्हाध्यक्ष संतोष गायकवाड, पी आर पी जिल्हाध्यक्ष सीताराम कांबळे, यशवंत वाशीकर, एम डी कांबळे, दीपक सोनावणे, भास्कर पाटील, विद्यार्थी संघटना तालुकाध्यक्ष नागेश सुर्वे, शहराध्यक्ष समीर घातले आदींसह विद्यार्थी पालक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी तालुक्यातील दहावी बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
असतील तर कृपया या ठिकाणी आपण सत्कार कांबळे आहे. कृपया टाळ्याच्या गजरात या ठिकाणी स्वागत करायचं आहे. या ठिकाणी.
अ, साधारण एकोणीसशे शहाण्णव साली मी माझी दहावी परीक्षा उत्तीर्ण झालो आणि त्यावेळी मी अ, मुंबई बोर्डामध्ये मेरिटमध्ये येऊन एक्क्याण्णव पॉईंट एकाहत्तर टक्के मिळून म्हणजे साधारण ब्याण्णव टक्के मिळून मी त्यावेळी मेरिटमध्ये आलो होतो. आणि अक्षरशः त्यावेळी आमच्या शाळेच्या मुख्याध्यापकांनी म्हणजे ते गमतीत म्हटले होते की मी हत्तीवरून साखर वाटणार आहे, परंतु त्यांच्या दुर्दैवाने म्हणा किंवा माझ्या <laughs> सुदैवाने म्हणा की त्यावेळी हत्ती उपलब्ध झाला नाही. परंतु त्यावेळी एवढं कौतुक एवढे मार्क मिळाल्यावर असायचे आणि साधारणतः अगदी दोन महिने माझं सगळीकडे पूर्ण जिल्हाभर सत्कार चालू होता. त्या आठवणींना आज मला उजाळा द्यायला मिळाला. आणि खरं तर आज आजची परिस्थिती अशी आहे की ग्लोबलायझेशन आणि मॉडर्नायझेशनच्या जमान्यामध्ये कॉम्पिटिशन एवढी म्हणजे एवढी कटथ्रोट झालेली आहे की आता यापुढचं तुमचं जे आयुष्य असणार आहे ते खरं तर म्हणजे जसं सुलभ होत चाललंय तसंच तेवढं खडतर देखील होत चाललेलं आहे. आता खरं तर तुम्ही दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा हा कालखंड म्हणजे आयुष्यातील सुवर्णयुग असतो. या कालखंडातच तुम्ही घडायचं का बिघडायचं हे ठरत असतं. आणि त्यावेळी तुम्हा विद्यार्थ्यांना माझी विनंती राहील की अत्यंत सजग राहून की तुमच्या आयुष्याचा पाया या कालखंडावर भरला जाणार आहे आणि तेव्हा तुम्ही सगळ्यांनी आपल्या या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाच्या कालखंडामध्ये अत्यंत सजग राहून आणि आपलं करिअर कोणत्या दिशेने असावं या संदर्भात व्यवस्थित विचारविनिमय करून आपल्या आजूबाजूला जे यातले जाणकार आहेत, आपले पालक आहेत, त्यांचं सगळ्यांचं मार्गदर्शन व्यवस्थित घ्या आणि तुम्हाला कोणत्या दिशेने जायचं आहे. आता तुम्ही ट्रेंड्स फॉलो करणारी मुलं आहात, तुम्ही ट्विटर ट्रेंड्स फॉलो करता, तुम्ही इंस्टाग्राम ट्रेंड्स फॉलो करतात, त्याप्रमाणेच करिअरचे ट्रेंड्स कसे आहेत हे देखील तुम्ही आत्तापासूनच शिकले पाहिजेत.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया अशाच एका नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ फक्त माझे कोकण.